पुणे येथे हिंदू मातंग समाजाचा वधूवर मेळावा आणि मुलगा मुलगी पाहण्याचा थेट भेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे आयोजन रेशीम बंध संस्थेच्या वतीने करण्यात येत असून, ही संस्था मागील 30 वर्षांपासून समाजासाठी वधूवर मेळावे आणि मार्गदर्शन कार्य करत आहे. मेळावा रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 4 ते 7 या वेळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, पुणे रेल्वे स्टेशनजवळ पार पडणार आहे. या मेळाव्यात अल्पशिक्षित ते पदवीधर आणि उच्चशिक्षित वधूवरांसह घटस्फोटित, विधूर आणि विधवा व्यक्तींनाही सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. मेळाव्याची फी 400 रुपये असून, नाव नोंदणी करणाऱ्यांना आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. संस्थेच्या प्रतिनिधींनी समाज बांधवांना या मेळाव्यात सहभागी होण्याचे आणि हा संदेश समाजात पुढे पोहोचवण्याचे आवाहन केले आहे. संपर्कासाठी संतोष पवार 8452007890 किंवा 9892454366 या क्रमांकांवर संपर्क साधावा.